काल आपण साहित्य निर्मितीची जनक कारणांमध्ये पहिलं कारण जे पाहिलं त्याच्यामध्ये होतं pratibha. Pratibha थोडंसं महत्त्वाचं कारण आहे आणि त्यानंतर जे दोन तीनच फक्त मुद्दे आहेत ते आपण पाहणार आहोत. पहिलं pratibha पाहिल्यानंतर दोन नंबरला येतं ते स्फूर्ती. स्फूर्ती नावातच आहे. मी जर तुम्हाला म्हटलं ना की तुम्हाला हे स्फुरलं कुठून, एखादं वाक्य एखादी कविता ऐकल्यानंतर आपण काय म्हणतो की तुला स्फुरलं कसं काय, किंवा इन्स्पिरेशन स्रोत हे जे इंग्लिशमध्ये आपण म्हणतो ना तर ते त्याच्यातून येतं. म्हणजे काय, तर साहित्य निर्मितीमागे प्रेरणा कोणती किंवा लिखाणासाठी प्रेरणा काय मिळते तुम्हाला. याचं उदाहरण द्यायचं झालं ना तर आपण समजा माती म्हटलं, माती तर माती एखाद्या शेतकऱ्याने पाहिल्यानंतर तो सांगेल की या मातीमध्ये पीक कुठलं चांगलं येऊ शकतं. किंवा शेतकरी जर असेल तो तर तो काय सांगेल की याच्यामध्ये पीक कोणतं चांगलं येईल. पण एखादा कवी मनाचा किंवा रसिक मनाचा माणूस जर त्या मातीसमोर गेला आणि त्या मातीचा सुगंध जर घेतला तर त्याला त्याच्यातून कविता स्फुरते. काया मातीत मातीत, किंवा ही संत बहिणाबाईंची कविता असू दे, किंवा मग आपली यांची ना द महा महानोर यांसारखे लेखक यांसारखे जे लेखक आहेत यांनी निसर्गाशी जी नाळ जोडलेली, मातीशी जी नाळ आपली जोडलेली लिखाणा लिखाणामधून, ही खऱ्या अर्थाने त्यांनी निसर्गामधून घेतलेली एक प्रकारची स्फूर्ती म्हणावी लागेल, आहे की नाही. म्हणजे इन शॉर्ट साहित्य स्फूर्ती म्हणजे कशाला म्हणायचं साहित्य स्फूर्ती, तर साहित्य निर्मितीमागे मिळणारे लेखनासाठी, साहित्य निर्मितीमागे लेखनासाठी मिळणारी प्रेरणा, याला तुम्ही म्हणू शकता साहित्य स्फूर्ती. मग ही स्फूर्ती जी आहे ती विविध स्रोतांमधून येऊ शकते, ती उत्कट मनातून येऊ शकते, आहे की नाही. म्हणजे एखादी गोष्ट पाहिल्यानंतर मला काहीतरी तुम्हाला सांगायचंच आहे, सांगावंसं वाटणं, सांगितलंच पाहिजे आणि सांगितल्याशिवाय राहवतच नाही, अशी अपेक्षा जेव्हा मन अशी मनस्थिती जेव्हा निर्माण होते तेव्हा अर्थाने ती स्फूर्तीची स्थिती म्हटली पाहिजे. मग सामाजिक परिस्थितीमधून सामाजिक परिस्थितीमधून स्फूर्ती मिळू शकते तुम्हाला, सामाजिक परिस्थितीतून, आर्थिक परिस्थितीमधून, धार्मिक परिस्थितीमधून, इतिहास परंपरांमधून. आता सामाजिक परिस्थितीमधून आपल्याला माहिती आहे की आता बाबूराव बागुलांसारखा लेखक आहे तो त्यांनी जातीभेद सगळा त्यांनी लहानपणापासून अनुभवलेला आहे. ती सामाजिक परिस्थिती जातीभेदातली त्यांनी पूर्ण आपल्या लेखनातून उतरवलेली पाहायला मिळते. या उलट इतिहास, परंपरा याच्यामधून लेखन झालेलं पाहायला मिळतं. आता परंपरा जर तुम्ही घेतली, परंपरा ही गोष्ट भारतीय परंपराचा जर जर आपण विचार केला तर संस्कृत साहित्यिक असू दे किंवा संत वाङ्मय पूर्ण आपलं हे परंपरेवर आधारित आहे, आहे की नाही. संत वाङ्मय, परंपरा, सामाजिक परिस्थिती, इतिहास, परंपरा, त्याच्यानंतर निसर्ग तुम्ही लिहू शकताय, जे तुम्हाला मी मगाशी एक्झाम्पल सांगितलं निसर्ग, हे स्फूर्ती स्फूर्ती असू शकतं. किंवा एखाद्या लेखकाच्या वैयक्तिक अनुभव हे स्फूर्ती म्हणून तुम्ही देऊ शकता. वैयक्तिक अनुभव, भावना, या सर्व गोष्टी तुम्ही स्फूर्ती म्हणून लिहू शकता. असे अनेक एक्झाम्पल तुम्ही तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही देऊ शकता. आता इथं जे सांगितलेलं आहे थोडंसं तिकडे वळूयात आपण.
ठीक आहे. स्फूर्ती अतिशय उत्कट अशी मानसिक अवस्था आहे, लक्षात ठेवा. अतिशय उत्कट, मगाशी तुम्हाला म्हणलं उत्कटपणे. स्फूर्ती अनपेक्षित असते, लहरीपणा हा तिचा विशेष आहे. आणि त्यांनी असं म्हटलं की स्थलकालावर अवलंबून नसते ती. ठीक आहे. तिचा उद्भव कुठेही आणि केव्हा येऊ शकतो, हे महत्त्वाचं. लेखन सहज आणि स्फूर्त असते. लेखन हे अनिश्चित असते. त्याचसोबत लेखन करताना कमालीची उत्तेजित मनोवस्था असते, त्याच्यामुळे त्याच्यातून जे बाहेर पडतं ते उन्नत आणि आनंददायी देणारं असतं. आता हे उन्नत अवस्थेमध्ये किंवा उत्तेजित अवस्थेमुळे लिहिले गेल्यामुळं जो लिहितो ना त्याला देखील लिहिल्यानंतर कळत नाही की ते अपरिचित त्याला थक्क करत, म्हणजे हे मी लिहिलं आहे का असं त्याला थक्क करण्यासारखं वाटतं. तर ह्या सगळ्या गोष्टी स्फूर्तीमधून येतात. आता आपण जे पाहत आहोत ते साहित्य निर्मितीमागची जी कारणं आहेत ती पाहत आहोत. त्याच्यामध्ये पहिलं पाहिलं होतं आपण pratibha, दोन नंबरला आता पाहतोय स्फूर्ती. आता पुढच्या लेक्चरला पाहणार आहोत आपण कल्पनाशक्ती. कल्पनाशक्ती थोडंसं महत्त्वाचं आहे.